लोकसभा निवडणुकीत यश मिळाल्यानंतर आता महाविकास आघाडीचा आत्मविश्वास चांगलाच वाढलाय. त्यामुळेच आता विधानसभा निवडणुकीत देखील महायुतीला पराभूत करण्यासाठी महाविकास आघाडी तयारीला लागली आहे. लोकसभेत मविआतल्या तिन्ही प्रमुख पक्षांना चांगलं यश आलं असलं तरी या निवडणुकीत 10 पैकी 8 जागा जिंकून शरद पवारांनी मोठी बाजी मारली आहे. त्यामुळे आता विधानसभेला जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेऊन बंडखोरांना धडा शिकवण्यासाठी शरद पवारांचा प्रयत्न असल्याचं म्हटलं जातंय. त्याचसाठी शरद पवारांनी नवीन खेळी आखलेली दिसते. शरद पवारांनी बंडखोर आमदारांच्या 20 मतदारसंघांमध्ये नवीन चेहऱ्यांना संधी देणार असल्याची घोषणा केल्याचं कळतंय. पण फक्त नवीन चेहरेच नाही तर बंड करताना अजित पवारांनी जे आरोप केले त्या सगळ्या आरोपांना प्रत्युत्तर देण्याचा पवारांचा प्लॅन स्पष्ट होताना दिसतोय. त्यामुळे आता 20 मतदारसंघात नवीन चेहरे देऊन शरद पवार नेमकी काय खेळी खेळतायत जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय BolBhidu. नवीन चेहऱ्यांना संधी देण्यामागचा पवारांचा पहिला प्लॅन सांगितला जातो तो म्हणजे नवीन फळी तयार करणं. अजित पवारांच्या बंडानंतर राष्ट्रवादीतले दिग्गज नेते त्यांच्यासोबत गेले. ज्यांना शरद पवारांनी पक्षात स्थान देऊन मान दिला त्यांनी पवारांची साथ सोडली. यामध्ये छगन भुजबळ, धनंजय मुंडे, सुनील तटकरे, दिलीप वळसे पाटील अशा नेत्यांसोबतच अजित पवारांचा देखील समावेश होता. राष्ट्रवादीची ओळख असलेल्या नेत्यांच्या जाण्याने शरद पवारांकडे असलेला पक्ष कमकुवत झाल्याचं चित्र निर्माण झालं. पण तरी देखील लोकसभेत पक्षाचं नवीन नाव, नवीन चिन्हाच्या जोरावर मोठं यश मिळवलं. त्यामुळे शरद पवार गटाला मोठा बूस्ट मिळाला. लोकसभेच्या निकालानंतर पवारांनी कमकुवत झालेल्या पक्षाची ताकद वाढवायला सुरुवात केल्याचं दिसून येत आहे. भुजबळ, मुंडे, अजित पवार, वळसे पाटील यांच्यासोबतच महत्वाच्या 20 नेत्यांनी साथ सोडल्यानं पक्षात निर्माण झालेली राजकीय पोकळी भरून काढण्यासाठी पवारांचे प्रयत्न सुरू झालेत. त्यासाठी या प्रस्थापित चेहऱ्यांच्या विरोधात नवीन चेहरे उभे करण्याचा डाव आखत असल्याचं बोललं जात आहे. अकोलेतल्या अजित पवार गटाचे आमदार किरण लहामटे यांच्या विरोधात पवारांनी अमित भांगरे या तरुण चेहऱ्याला मैदानात उतरवलंय. बारामतीत अजित पवारांविरोधात युगेंद्र पवार यांना रिंगणात उतरवण्याच्या तयारीत शरद पवार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे नवीन चेहऱ्यांना संधी देऊन ताज्या दमाची फळी तयार करून पक्षाला बळ देण्याचा शरद पवारांचा प्लॅन असल्याचं म्हटलं जात आहे. नवीन चेहऱ्यांना संधी देण्यामागं पवारांचा दुसरा प्लॅन सांगितला जातो तो अँटी इन्कम्बन्सीचा फायदा घेणं. लोकसभेतल्या स्ट्राईक रेटच्या जोरावर शरद पवार विधानसभेला किमान 80 जागा लढवणार असल्याची चर्चा होत आहेत. आता इतक्या मोठ्या संख्येनं जागा लढवण्यासाठी पवारांना उमेदवारांची गरज असणार आहे. आता महायुतीतल्या भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडे असलेले आमदार हे दिग्गज असल्यामुळं अशा नेत्यांचे बालेकिल्ले जागा वाटपात त्यांच्याच वाट्याला येण्याची शक्यता आहे. आता या बालेकिल्ल्यांमध्ये या आमदारांची चांगली ताकद आहे. तरी शेतकऱ्यांचे प्रश्न, मराठा आरक्षणाचा मुद्दा यामुळे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात प्रस्थापितांविरोधात असलेला रोष लपून राहिलेला नाहीये. लोकसभेला देखील हा रोष दिसून आलाय. 2 टर्मपेक्षा जास्त वेळा खासदार असलेले महायुतीतल्या अनेक दिग्गजांचा लोकसभेत दारुण पराभव झाला.
त्यामुळे राज्याच्या जनतेच्या मनात प्रस्थापितांविरोधात अँटी इन्कम्बन्सी आहे. हीच अँटी इन्कम्बन्सी पवारांनी लोकसभेला हेरून नवीन चेहऱ्यांना संधी दिली आणि विजय मिळवला. प्रस्थापितांच्या विरोधात फ्रेश नेतृत्व उभं राहिलं की लोकांच्या मनात त्यांच्याविषयी विश्वास निर्माण होतो. यामुळेच विधानसभेला दिग्गजांच्या विरोधात नवीन चेहऱ्यांना संधी देऊन जास्तीत जास्त जागा जिंकण्याचा पवारांचा प्लॅन असल्याचं म्हटलं जातंय. नवीन चेहऱ्यांना संधी देण्यामागचा पवारांचा पुढचा प्लॅन असू शकतो तो अजित पवारांच्या नरेटिव्हला पुसून टाकणं. ज्यावेळी राष्ट्रवादीत बंड झालं आणि अजित पवार पक्षातून बाहेर पडले त्यावेळी त्यांनी पक्षातून बाहेर पडण्याचं कारण पक्षात संधी न मिळणं हेच असल्याचं सांगितलं. अजित पवारांच्या भाषणातून देखील पक्षात नवीन चेहऱ्यांना संधी मिळत नसल्याचे आरोप करण्यात आले. तसंच आजवर शरद पवार सांगतील तसं आपण करत आलो, पक्ष वाढवण्यासाठी कष्ट घेतले, पण तरी देखील आपला अपेक्षित सन्मान झाला नसल्याची टीका देखील अजित पवारांकडून करण्यात आली. लोकसभा निवडणुकीच्या प्रचार सभेत देखील अजित पवारांनी माझं वय 60 झालं तरी देखील मला संधी मिळाली नाही, भावनिक होऊ नका असं आवाहन केलं. थोडक्यात अजित पवारांनी शरद पवारांच्या वयाचा दाखला देत पक्षात नवीन चेहऱ्यांना संधी कशी मिळत नाही हे सांगण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे अजित पवारांकडून सातत्यानं होणाऱ्या या टीकेमुळे कुठेतरी शरद पवार नवीन चेहऱ्यांना संधी देत नाहीत असं नरेटिव्ह सेट झालं. आता हेच नरेटिव्ह पोचण्यासाठी कुठेतरी शरद पवारांनी 20 मतदारसंघात तरुण चेहऱ्यांना संधी देण्याची घोषणा केलेली दिसते. नवीन चेहऱ्यांना संधी देण्यामागचा पवारांचा चौथा प्लॅन असू शकतो तो म्हणजे बंडखोर आमदारांना आपल्याकडे खेचून घेणं. लोकसभा निवडणुकीत महायुतीमध्ये जागा वाटपावरून बराच गोंधळ निर्माण झाला. त्यातच भाजपने शेवटपर्यंत जास्त जागांवरील दावा सोडला नाही. त्यामुळे शिंदे गट आणि अजित पवार गटाला कमी जागांवर समाधान मानावं लागलं. 6 जागांसाठी इच्छुक असलेल्या अजित पवार गटाला लोकसभा निवडणुकीत केवळ 4 जागा मिळाल्या होत्या. सातारा, गडचिरोली, माढा, बुलढाणा, हिंगोली या जागांसाठी अजित पवार गट इच्छुक होते. मात्र या जागांवर भाजप आणि शिंदे गटाने दावा केल्याने अजित पवारांना या जागा मिळू शकल्या नाहीत. त्यामुळे अजित पवार गटात अनेक इच्छुकांचा हेरमोड झाला. जागा वाटपावरून गोंधळ असल्यानेच निलेश लंकेंनी लोकसभा निवडणुकीपूर्वी शरद पवार गटात प्रवेश केला होता. आता विधानसभा निवडणुकीत देखील जागा वाटपावरून पुन्हा तोच गोंधळ पाहायला मिळू शकतोय. भाजपला लोकसभा निवडणुकीत आपले बरेचशा मतदारसंघात पराभव स्वीकारावा लागलाय, तर शिंदे गटाला मुळातच जागा कमी मिळाल्या होत्या. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीत दोन्ही पक्ष जास्त जागा आपल्याकडे ठेवण्याचा प्रयत्न करतील. अशा परिस्थितीत मुळातच कमी जागा आणि कमी स्ट्राईक रेट असल्याने अजित पवारांना किती जागा मिळतील याबाबत शंका आहे. अशा परिस्थितीत विधानसभा निवडणुकीत अजित पवार गटात असलेल्या अनेक इच्छुकांना संधी मिळेल याची शक्यता कमी आहे. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीपूर्वीच उमेदवारीची अपेक्षा असलेले आणि आपल्याला संधी मिळेल का याबाबत संशय असलेले अनेक आमदार शरद पवार गटात जाण्याचा निर्णय घेऊ शकतात. अशातच अस्वस्थ आमदारांना आपल्याकडे खेचून घेण्यासाठी शरद पवारांनी 20 नवीन चेहऱ्यांची घोषणा केल्याचं देखील म्हटलं जात आहे. शरद पवारांचा पाचवा आणि शेवटचा प्लॅन असू शकतो तो म्हणजे बंडखोरांच्या घरातील तरुण चेहऱ्यांना आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न. लोकसभा निवडणुकीवेळी मुंबईत गजानन कीर्तीकर आणि अमोल कीर्तीकर हे आमने सामने आले होते. गजानन कीर्तीकर हे शिंदे गटात गेल्यानंतर देखील त्यांचे चिरंजीव अमोल कीर्तीकर हे मात्र उद्धव ठाकरेंसोबतच राहिले. सुरुवातीला गजानन कीर्तीकर आणि अमोल कीर्तीकर हे लोकसभा निवडणुकीत एकाच मतदारसंघातून एकमेकांच्या विरोधात उभे राहणार अशा चर्चा रंगल्या होत्या.
गजानन कीर्तीकर यांनी महायुतीकडे उमेदवारीसाठी आग्रह देखील धरलेला होता. मात्र जेव्हा उद्धव ठाकरेंनी अमोल कीर्तीकरांना उमेदवारी जाहीर केली तेव्हा मात्र गजानन कीर्तीकरांनी निवडणुकीतून माघार घेतली. तशीच परिस्थिती विधानसभा निवडणुकीत देखील होण्याची शक्यता आहे. पण विधानसभेला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अशी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता जास्त असल्याचं म्हटलं जात आहे. अजित पवार गटाचे दिंडोरीचे आमदार नरहरी झिरवळ यांचे चिरंजीव गोकुळ झिरवळ यांनी काही दिवसांपूर्वी शरद पवारांच्या एका कार्यक्रमाला हजेरी लावून आपण शरद पवार गटाकडून दिंडोरीतून लढण्यास इच्छुक असल्याचं सांगितलं होतं. त्यामुळे आता गोकुळ झिरवळ जर निवडणुकीत उभे राहणार असले तर आपोआपच महायुतीकडून नरहरी झिरवळांचं तिकीट कापण्यात येईल किंवा स्वतः नरहरी झिरवळच निवडणुकीतून माघार घेतील. त्यामुळे दिंडोरीतून महायुतीला नवीन चेहरा उभा करावा लागेल, ज्याचा फायदा शरद पवार गटाला होऊ शकतोय. तसंच आंबेगाव विधानसभेचे अजित पवार गटाचे आमदार दिलीप वळसे पाटील यांच्या कन्या पूर्वा वळसे या देखील तुतारी चिन्हावर निवडणूक लढवतील असं चर्चा आहे. त्याचमुळे 20 मतदारसंघात तरुण चेहऱ्यांना संधी देण्याची घोषणा करून झिरवळांप्रमाणेच इतर बंडखोर आमदारांच्या कुटुंबातील इच्छुकांना आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न शरद पवार करताना दिसत आहेत. त्यामुळे आता शरद पवार या 20 मतदारसंघात नेमकं आता कोणाला संधी देणार आणि याचा त्यांना कितपत फायदा होईल असं तुम्हाला वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.